शेतकरी मित्रांनो नमस्कार. कर्जमाफी संदर्भामध्ये कोणती योजना हे कार्यान्वित करण्यात आलेली आहे व 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे कर्जमाफी संदर्भामध्ये कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना यांची यादी लागणार आहे व ती यादी कोणत्या महिन्यापर्यंत शेतकऱ्यांच्या सोसायटी व बँकमध्ये हे प्रसारित करण्यात येणार आहे व त्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना याच्यामध्ये कोणता बदल करण्यात आलेला आहे व शेतकरी सन्मान योजना, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना यासुद्धा काल कर्जमाफीमध्ये कोणते कार्यान्वित बदल करण्यात आलेले आहे व त्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांना कितपतपर्यंत कर्जमाफीचा हा लाभ मिळणार आहे याचंसुद्धा आपण माहिती या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ashish Khade. आपण आज घेणार आहोत कर्जमाफी संदर्भात संपूर्ण माहिती. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी ही 2017मध्ये आपले राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री, आता ते उपमुख्यमंत्री आहे, त्यांनी 2017मध्ये ही योजना अंमलात आणली होती, ज्यामुळे शेतकऱ्यांचं जे थकीत कर्ज होतं, जे गोरगरीब शेतकरी होते, ज्यांचं कर्ज हे ते भरू शकत नव्हते, त्यांच्यासाठी अत्यंत आनंदाची योजना म्हणून 1.5 लाखापर्यंत सरसकट माफ हा त्या योजनेचा तपशील होता. आणि त्याच्यानंतर देखील ज्या शेतकऱ्यांचं 1.5 लाखाच्या वर म्हणजे कर्ज थकीत आहे त्यांचं 2 वर्षापासून 1 वर्षापासून, पण त्याचं कर्ज आहे 1,70,000 किंवा 2 लाखापर्यंत, तर अशा शेतकऱ्यांना त्यामध्ये योजनेमध्ये जायचं कशा अटी होत्या की पहिलं तुम्ही वरचे पैसे भरा. समज जर 1,70,000 असेल तर 20,000 रुपये पहिले त्या शेतकऱ्यांना जमा करावं लागत होते. त्याच्यानंतर प्रोसेस होऊन ते 1.5 लाख रुपये माफ झाल्यानंतर ते पूर्ण त्यांचं सविस्तर असं कर्ज हे माफ होत होतं. आधी पहिले शेतकऱ्यांना वरचे 1.5 लाखाच्या वरचे जे काय रक्कम होती ती आधी पहिले भरावं लागत होती, त्याच्यानंतर ते कर्ज हे सरसकट हे माफ करण्यात येत होतं. असा तिथं 2017मधल्या GRमध्ये अटी होत्या. आणि त्यामध्ये जे काही शासकीय नोकरदार होते, ज्यांचा पगार 25,000च्या पर्यंत वर होता, त्या देखील कर्जदारांना त्या योजनेमधील शेतकऱ्यामध्ये समाविष्ट करण्यात आले नव्हते, तेव्हा त्यांना देखील त्या कर्जमाफीचा लाभ हा देण्यात आला होता. त्यामध्ये जाचक अटी जास्त असल्यामुळे काही शेतकऱ्यांचा फायदा देखील झाला आहे की 1.5 लाखापर्यंत जे जे शेतकरी होते त्यांना माफ देखील मिळालेला आहे सरसकट कर्ज. पण जे शेतकरी 2 लाख किंवा 2.5 लाख किंवा 1,60,000 70,000 होते, त्यांनी ज्यांनी भरले होते त्यांचे देखील माफ झाले. पण त्यांचे 2 लाख होते किंवा 2.5 लाख होते, ज्यांनी भरले नाही वरचे पैसे, त्यांचं ते तसंच थकीत कर्ज राहिलं आणि ते कर्ज पुन्हा परत परत वाढत गेलं.
त्याच्यानंतर सत्ता पलटणी झाली. त्यानंतर आपले ठाकरे साहेब आले मुख्यमंत्री. त्यांनी देखील छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना ही आणली शेतकऱ्यांसाठी. त्या योजनेमध्ये 2 लाखपर्यंत सरसकट माफ देणार अशी त्यांनी घोषणा देखील केली होती. आणि त्या काळामध्ये आपले विद्यमान मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे साहेब, हे त्यांच्यासोबतच होते. पण त्या योजनेमध्ये अद्यापही पारदर्शकता आली नाही व 2 लाखापर्यंत किंवा 2 लाखाच्या वर तर ज्यांचं 2.25 लाख, 2.5 लाख आहे त्यांचं देखील चंद्रपूर जिल्ह्यातील आमच्या बल्लारपूर तालुक्यातील काही शेतकऱ्यांचं कर्ज देखील माफ झालेलं नाही आहे त्यामध्ये. त्याच्यानंतर सत्ता पलटली, परत आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आले. त्यानंतर त्यांनी देखील आत्ता जे झाले हिवाळी अधिवेशन त्यामध्ये देखील घोषणा केली. पत्रकार परिषदेमध्ये सांगितले आहे की 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आम्ही सरसकट कर्जमाफी देऊ. त्यानंतर जे गोरगरीब कष्टकरी शेतकरी आहे, ज्यांना ते कर्ज भरू शकत नाही किंवा तिथपर्यंत रक्कम हे फेडू शकत नाही, त्यांना नवीन कर्ज मिळाले पाहिजे. याकरिता आम्ही कर्जमाफीची योजना ही कार्यान्वित करत आहोत. पण आता प्रश्न असा पडला आहे की त्या पोर्टलमध्ये जे जुनी माहिती होती शेतकऱ्यांची ते देखील मिळत नाही, अशी देखील बातम्या प्रसारित होत आहे. त्यामुळे की खरंच ते 2 लाखपर्यंत माफ करणार का? आणि त्याच्यानंतर 2 लाखाच्या वर जे काही शेतकरी आहे, ज्यांचं 2.5 लाख रुपये कर्ज आहे, त्या शेतकऱ्यांना काय खरंच ते वरचे पैसे भरल्यानंतर माफ होणार का? आता ते 31 मार्चपर्यंत आपल्याला पूर्णतः यांची स्पष्टता दिसून येणार की सरकार हे कितपत आपल्या शेतकऱ्यांच्या सोबत आहे. कारण आजच्या घडीला दिल्लीमध्ये आपल्या शेतकऱ्यांच्या पिकाला योग्य हा हमीभाव मिळत नाही आणि हमीभाव जर मिळाला त्या हमीभावाने सुद्धा कुठलाच माल हा खरेदी देखील केला जात नाही. त्यामुळे एक ना अनेक संकटामध्ये हा शेतकरी हा ग्रासलेला आहे. त्यावर ठोस निर्णय घेऊन शेतकऱ्यांचं सरकार आहे असं पाठ थोपटण्यापेक्षा GR काढून सरसकट चांगला प्रतीचा योग्य भाव हा हमीभाव शेतकऱ्यांसाठी द्यावा व तो जर दिलेला हमीभाव आहे त्या हमीभावाने शेतकऱ्यांचा माल हा खरेदी देखील करावा. ज्यामुळे यांचे आयात व निर्याती धोरणामुळे हा शेतकरी काळवंडला जात आहे व मेटाकुटी देखील होत आहे. असे एक ना अनेक संकट निसर्गामुळे व शासनाच्या धोरणामुळे अर्ध्या हा निसर्गाच्या संकटात शेतकरी सापडला असतो. तेथून कसाबसा बचावला. त्याच्यानंतर हा शासकीय धोरणाच्या, सरकारी धोरणाच्या कचाट्यात सापडून पूर्णतः शेतकरी हतबल होतो आणि कर्जाच्या ओघात हा बुडतो. त्यामुळे शेतकऱ्यांना हा सरकारनं कुठलाही विचार न करता शेतकऱ्याच्या उरावर कितीही कर्ज असो, ते सरसकट माफ करावं का? अदानी अंबानीचं कर्ज माफ होते तर आमच्या शेतकऱ्यांचं 2-4 लाख रुपये माफ करायला यांना का जाते? तर शेतकरी मित्रांनो, 31 मार्चपर्यंत नवीन जसं काही अपडेट शेतकरी कर्जमाफीचं आलं तसं आपण आपल्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत धन्यवाद.